नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरी पण सांगते, मी Amazonवरून बघा अशा पद्धतीचा एक ट्रायपॉड खरेदी केला आहे. पहिल्यांदा ऑनलाईन shopping केलेली आहे मी, कारण की या अगोदर मी ऑनलाईन shopping नव्हती केलेली. अक्षरशः मी बाय नाव केलं त्यावेळेस तर ॲड्रेससुद्धा फिल केलेला नव्हता माझ्या ह्याच्यात. मी ह्याच प्रोडक्ट पहिल्यांदा माझ्या म्हणजे पहिल्यांदा ऑनलाईन shopping केली आहे मी स्वतः. आणि, आणि त्याच्यानंतर मोबाईल नंबर दिला, ओ टी पी दिला, हे पण मला माहीत नव्हतं, पहिल्यांदाच केलं आणि पहिलाच माझा अनुभव आहे. आणि मला ही पण भीती वाटत होती की प्रोडक्ट कसं येत आहे, पुन्हा डॅमेज वगैरे आलं तर रिटर्न कसं करायचं, काय म्हणजे काहीच नॉलेज नाही. मी काय जास्त ऑनलाईन, जास्त म्हणण्यापेक्षा कधीच ऑनलाईन shopping करत नाही. हे पहिलंच प्रोडक्ट असेल ते मी ऑनलाईन घेतलंय. का तर हे श्रीरामपूरमध्ये कुठंच भेटत नव्हतं. मी खूप ठिकाणी चौकशी केली ट्रायपॉडची आणि मला पाच फूट किंवा सात फूट हवं होतं, कारण की इथं छोटे होते हाईटचे, कमी हाईटचे, आणि मला मोठे हाईटचं लागत होतं, कारण की शिलाई मशीनच्या वरती आपल्याला म्हणजे शिलाईचे व्हिडिओ दाखवायचे असते तर मग त्या शिलाईच्या वरती ठेवण्या इतपत मला स्टूल ठेवावा लागायचा आणि त्यावरती दुसरा ट्रायपॉड ठेवावा लागायचा. आणि त्यामुळे काय व्हायचं की धक्का लागला ना, आपला कपडा कसा खूप मोठा असतो, क्विल्टेड पीस वगैरे, थोडा जरी धक्का लागला तर मोबाईल पडणं पडायचा आणि दोन तीन वेळेस मोबाईल पडलेला पण होता माझा. त्यामुळेच म्हटलं होतं मला एकदम म्हणजे पाच फूट किंवा सात फूट अशाच पद्धतीचा एक ट्रायपॉड पाहिजे. भरपूर ठिकाणी शोधलं, इथे श्रीरामपूरमध्ये भेटलं नाही. मग शेवटी Amazonवरतीच मी हे सर्च केलं तर हे सदुसष्ट इंच ट्रायपॉड आहे, म्हणजे पाच फुटापेक्षा पण उंच आहे. तर चला, मी याची ओपनिंग तर अगोदरच केलेली आहे, एक्साइटमेंट भरपूर होती, उत्सुकता लागलेली, त्यामुळे अगोदरच ओपनिंग केली. आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून पुन्हा याच्यामध्ये येते ठेवलेलं आहे. तर चला तुमच्यासमोर पुन्हा याची ओपनिंग करते. तर पॅकेजिंग एकदम छान होती बघा, म्हणजे एक बॅग पण आली आणि इन्स्ट्रक्शन बुक पण आहे आणि त्याचबरोबर हे मोबाईल अडकवण्यासाठीची पण एक क्लिप आलेली आहे आणि एकदम मस्त आलेलं आहे. मला खूप भीती वाटत होती की हे कसं येत आहे प्रोडक्ट काय ते, आणि एकदम मस्त आहे. तर बघा फायनली अशा पद्धतीने अगदी प्रोफेशनल ट्रायपॉड आहे हा आणि एकदम हेवी प्रोडक्ट आहे बघा, खूप हेवी प्रोडक्ट आहे. आता मी हे तुम्हाला खाली ठेवून दाखवते, म्हणजे एकदम प्रॉपर तुम्हाला असं ही जी हाईट वगैरे पण दाखवता येईल. आणि ही जी क्लिप आहे ना मोबाईल अडकवण्याची, त्याला बघा इथे पण एक आट्या आहेत आणि इकडनं पण आहे, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने पण अटॅच करू शकता किंवा अशा पद्धतीने पण, जसं तुम्हाला आडवा उभा मोबाईल ठेवायचा त्या पद्धतीने इथे अशा पद्धतीने सिंपल आहे गुंतवून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपण याची हाईट जे आहे म्हणजे असं जे डायरेक्शन आहे ना ते चेंज करू शकतो बघा या पद्धतीने. आणि पुन्हा हे फिट करून घ्यायचं आणि त्यानंतर बघा याची हाईट दाखवते सर्वात तर अगोदर बघा. आणि ह्या ज्या क्लिप आहेत ना हे पण खूप हेवी आहे, म्हणजे प्रोडक्ट खूप छान आहे, मला प्रचंड आवडलं किमतीच्या मानाने. आणि मी हे पंधरा तारखेला ऑर्डर केलं होतं आणि एकोणावीस तारखेला आलं, म्हणजे चार पाच दिवस लागले. आणि याच्यापेक्षा पण अजून एक हाईट वाढते आपली. तर मी याची पूर्ण हाईट तुम्हाला ओपन करून दाखवते.
तर बघा आता तुम्हाला याची हाईट कळली असेल कितपत आलेली आहे माझ्या म्हणजे, आणि हे पण अजून वरती जातं. आता वरती बघते तुम्हाला दिसतंय का नाही. तर बघा मी याचे जे तीनही हँडल आहेत ना ते पूर्ण ओपन केल्याच्या नंतर एवढी हाईट झालेली, म्हणजे पुष्कळ हाईट आहे एवढीच, कारण की आपल्याला शिलाई मशीनला एवढीच म्हणजे शूटिंग जे करायचे असते ना आपल्याला शिलाईचे व्हिडिओ, बघा अशा पद्धतीने ठेवून दाखवते मी तुम्हाला. तर इथपर्यंत आपल्याला उंच हवं असतं. आणि मी काय करायच्या अगोदर हा स्टूल होता आणि स्टूलवरती बघा या अशा पद्धतीचा माझ्याकडे ट्रायपॉड होता. आता सध्या माझा दु ज्या मोबाईलमध्ये शूट चालू आहे त्याचा पण सेम असाच ट्रायपॉड आहे. आणि बघा ह्यो अशा पद्धतीने इथं तुटलेला पण आहे आणि एक दुसरा आहे तो इथंच म्हणजे त्याला तुटलेला होता, तिथं एम सील वगैरे लावून नीट केला होता. पण ह्या स्टूलवरती ठेवावा लागायचा आणि मग ते शिलाईचे व्हिडिओ दाखवावं लागायचे. आता स्टूल ठेवण्याची गरज नाही, कारण की बघा बॉटमपासून म्हणजे डायरेक्टली आता आपण याची हाईट आणि याच्यापेक्षा पण अजून हाईट वाढू शकते, पण आपल्याला एवढी याची पण गरज नाही, कारण की एवढीच हाईट आपल्याला पुष्कळ होते शिलाईचे व्हिडिओ शूट करण्यासाठी. आणि मी तुम्हाला इथे मोबाईल पण गुंतवून दाखवते. याची हाईट अजून पण कशी वाढवायची ते सांगते. बघा हे इथे अशा पद्धतीचं आहे, हे जर आपण असं वरती वरती फिरवलं की ते हाईट याची याची वरती वरती जाते. आता सध्या नवीन आहे त्याच्यामुळे मला पण अजून जास्त म्हणजे हे नाही, सवय झाल्यावरती आपोआप होईल. आणि बघा हे अशा पद्धतीने वरती वरती जातं आणि त्यानंतर इथपर्यंत याची फायनल हाईट आहे आणि इकडनं आपण ही फिट्ट केल्याच्या नंतर ते दिसणार आहे. आता बघा तुम्हाला कळेल माझ्या हाईटपेक्षा हे पण किती उंच आहे. इकडनं दाखवते बघा, माझ्या हाईटपेक्षा पण हे बरंच उंच गेले. आता हे वरती दिसतंय की नाही ते पण मला माहित नाही. आता मी ट्रायपॉडला मोबाईल लावलाय आणि बघा म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे माझ्या पण पेक्षाही बरंच वरती गेलेलं आहे, म्हणजे खूप मोठं आहे. मला जेवढं पाहिजे होतं त्यानुसार खूप छान आलेलं आहे. तुम्हाला एकदा जवळून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो एवढी हाईट आहे याची, म्हणजे अशा पद्धतीने दाखवते मी तुम्हाला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण कळेल की किती मोठी हाईट आहे. जवळजवळ पाच फुटापेक्षा पण जास्त आहे, सदुसष्ट इंच आहे. कारण की मी बघूनच घेतली होती तेवढी पाहिजे म्हणून, कारण की स्टूल ठेवायची गरज पडू नये मला, ह्याच हिशोबाने मी याची एवढी हाईट घेतली. आणि क्वालिटी विचारताना तर एक नंबर क्वालिटी आहे, मला प्रचंड आवडलेली आहे. मी पण तुम्हाला सांगेल जर तुमच्या चॅनल वगैरे असेल आणि तुम्हाला घ्यायचा असेल ट्रायपॉड तर बघा अगोदर आपण ही हा जो खटका आहे तो स्लो केला की हे बरोबर असं खाली खाली येतं, म्हणजे ही जी हाईट आहे ना ते आपोआप खाली खाली येतं. आणि इकडचा जो नट आहे ना तो आपण पुन्हा टाईट केला की ते फिट्ट होतं. आणि बघा इथे अशा पद्धतीचं एक रबर पण आलेलं आहे, म्हणजे दोनच याला आलंय ते आणि याला नाही आलं बहुतेक, माहीत नाही आता ते का म्हणजे आलं नाही की कंपनी थ्रू आहे. आणि इथे हँडल पण आहे बघा अशा पद्धतीने उचलून वगैरे ठेवण्यासाठी पण इथे हँडल दिलेलं आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये मोबाईल पण अडकवून दाखवते. आपण जो मोबाईल आहे ना ते अडकवणं पण अगदी सिंपल आहे, फक्त अशा पद्धतीने तो ठेवून घ्यायचा आणि इथे आपल्याला कॅमेरा वगैरे पण सेट करायचा अशा पद्धतीने बघा. आणि अशा पद्धतीने आपण हे जे शिलाईचे व्हिडिओ आहेत ना त्याचा अँगल पण या पद्धतीने चेंज करू शकतो. आणि हे पूर्ण भिंत बघा, असं पूर्ण भिंत आहे, म्हणजे तुम्हाला ज्या डायरेक्शननी पाहिजे त्या डायरेक्शननी तुम्ही अशा पद्धतीने हे जे आहे ना मोबाईलची डायरेक्शन चेंज करू शकता. बॉटमची साईड दाखवायची, वरचं दाखवायचं, त्यानुसार तुम्ही अशा पद्धतीने चेंज करू शकता बघा. आणि बघा आता मला पर्सनल शिलाईचेच व्हिडिओ दाखवायचे असते तर मी सिंपल अशा पद्धतीने सेट करून घेणार आणि अशा पद्धतीने ते शूट करणार. बघा जवळून दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे शूट करायला. आणि तुम्ही कुकिंगचे व्हिडिओ जरी बनवत असाल ना त्यासाठी पण तुम्हाला हे परफेक्ट आहे अशा पद्धतीने. आणि हे सिंपल फक्त असं फिरवलं का ते खाली वरती असं चेंज होतं इकडनं पण. खूप छान प्रोडक्ट आहे अशा पद्धतीने. पाहिजे तितकं तुम्ही याची डायरेक्शन आणि इथं टाईट करायचं. आणि हे पण तुम्हाला लॉक करायचं असेल ना तर इथे हे हे बटन तुम्ही भिंगवलं ना, असं टाईट केलं की ते लॉक होतं आणि हे सैल केलं की पूर्ण गोल फिरतं. तर अशा पद्धतीचं आहे ट्रायपॉड.
अशा पद्धतीची मी जी पहिली shopping आहे माझी तिचा अनुभव आहे ॲमेझॉनवरचा आणि खूप छान आहे प्रोडक्ट, हेवी आहे विशेष म्हणजे एकदम लाईट वेट नाही आहे, जड वाटतंय ते, म्हणजे त्याचं एक किलो पंच्याऐंशी ग्रॅम असं वजन आहे. आणि जे पहिला होता, आता मी तुम्हाला हा रिंग लाईटला लावलेला आहे हा दाखवते. तर हा जो पहिला होता ना हा खूप म्हणजे त्याची क्वालिटी एवढी चांगली नव्हती, एक वर्षभर वापरलं मी, त्याच्यानंतर इथं तुटतं ते, इथं जास्त दिवस टिकत नाही. आता ह्याचं बघू मला किती दिवस जातोय, रिव्ह्यू होतं मी तुम्हाला प्रोडक्ट कसं आलं ते तर चांगलं दाखवलंय आणि आपल्या वापरण्यावरती पण असतं म्हणा ते आपण कसं वापरतोय. आणि हे खूप पटकन पडायचं खाली, कारण की स्टूलवर ठेवावं लागायचं, त्यामुळे त्या तुलनेत हे प्रोडक्ट मला आवडलेलं आहे, बेस्ट आहे. माझा तरी पर्सनली अनुभव चांगला आलेला आहे. आणि हे मी नऊशे नव्याण्णव रुपयाला म्हणजे एक हजार रुपयाला घेतलेला आहे घरपोच, आणि पाच दिवस लागलेले आहे मला हे प्रोडक्ट माझ्यापर्यंत येण्यासाठी. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही shopping चा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.